जय हरी माऊली. पालखीचा मुक्काम आज बारामतीमध्ये आहे. तर मी आज दिवसभर पालखी बरोबर थांबणार आहे आणि त्याचबरोबर दर्शनासाठी येणारे भक्त आहेत त्यांना मी आज गंध लावायचं काम करणार आहे. आणि गंध लावून दिवसभरात जे काय पैसे मिळतील ते आपण किती बघूया, किती दिवसभरात एक व्यक्तीला गंध लावून किती मिळेल हे आपण एक्सपेरिमेंट करणार आहे. आणि त्याचबरोबर वारीमध्ये पालखी बरोबर चालण्याचा आनंद घेणार आहे. तर जाऊया आता आपण. उंडवडीतून पालखी निघलेली आहे, तर आज त्या पालखी बरोबर आपण जाऊ उंडवडीकडे आणि पाहूया की आपला दिवसभराचा दिनक्रम कसा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडासा आणि पावसाने थोडस आम्हाला भिजवलेलं आहे आणि खूप छान वातावरण आहे बरं का. हे गाड्या आम्ही आता इथे लावणार आहे आणि वारीबरोबर चालणार आहे. उलटे यांच्या. अष्टगंध वर असतो ना. चला तर चला.
जय हरी माऊली.
या ठिकाणी आता आपण वारीमध्ये चाललोया आणि सुरुवात केली आता चालायला. उंडवडीतून सुरुवात केली आहे.
माऊली गंध, माऊली गंध, माऊली गंध, गंध घ्या माऊली. जय हरी माऊली.
चला.
जय हरी विठ्ठल.
हा टाळांचा आवाज एकदम खतरनाक आहे, मन प्रसन्न होऊन जाते या ठिकाणी.
माऊली चला, धक्का देऊ नका माऊली.
हा.
पैसे कोण टाकणार?
पण आणखीन तर पैसे काहीच भेटत नाही.
सध्या तर आमचा 1 रुपया.
आपण चार पाच 1 रुपया.
1 रुपया
ते पण शिवतेजी दिलेला आहे. आता आपल्याला पहिली भवानी झाली आहे आणि पहिले 2 रुपये मिळाले त्या. तर चला आता पुढे जाऊया.
4 रुपये.
या ठिकाणी केळ फुकट वाटले ते. गंध घ्या माऊली.
विचारायचं गंध गंध.
माऊली गंध. माऊली गंध. अजून कोणच गंध लावा नाही. लांब नाही, लांब नाही. माऊली गंध. गंध माऊली.
त्याचा चेहरा दिसायचा नाही.
घ्या की.
गंध लावायला अजून या ठिकाणी कोणच नाही भेटलं. जास्त लोक गंध लावून घेत नाही, ते नको म्हणतात. तर थोड्या लोकांना गंध लावलाय आणि तसा प्रॉफिट काय जास्त झालेला नाही, म्हणजे पैसे काय जास्त भेटलेले नाहीत. तर बघूया आणखी किती लोक गंध लावतात या. आपण फक्त गंध गंध करत जायचंय प्रत्येकाला. आपण बघतोय कोणत्या म्हणजे जे दर्शनाला येणार लोक आहेत त्यांच्याकडे आपण गंध लावणार आहे. पाहूया कोण दर्शनाला येते. आता वारीतले लोक तर काय गंध लावत नाही, म्हणजे नवीन दर्शनाला येतात इथले प्रॉपर, ते त्यांच्यासाठी आपण गंध लावतोय.
कशामुळे झालंय तुम्ही हा? सर, कशामुळे झालंय सांगू शकता?
कशामुळे काय?
फक्त आणि फक्त एक कारण आहे, तुम्ही उशिरा उशिरा आला.
काय? नाही नाही, बरोबर आहे. ओ माऊली गंध.
माऊली गंध, माऊली गंध.
ओ माऊली गंध.
माऊली गंध.
गंध.
गंध घ्या माऊली, माऊली गंध घ्या. माऊली.
ओके.
माऊली, पैशाचं काय बोललं नाही पण हा.
मला कुठेतरी बघितल्यासारखं का वाटतं मला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. घ्या गंध लावा, चला.
शेक हँड करता.
हा.
तुम्ही नक्की कुठले आहेत?
मी इंदापूर.
आणि तुमचं दुकान वगैरे आहे ना?
हा?
दुकान आहे ना?
हो, दुकान आहे या.
कुठे आहे ते?
इंदापूर मध्येच.
होय, मला वाटलं बारामती सारखं येणं जाणं असं म्हणलं बारामतीला.
नाही नाही नाही, इंदापूर मध्ये आहे. ओके, thank you.
हा.
तर इथं आपले फॉलोअर्स भेटलेले हो काय?
या घ्या.
तर त्यांना आपण गंध लावलाय, त्यांनी आपल्याला ओळखलंय.
नाव काय दादा आपलं?
जय जाधव.
जय जाधव. कुठले?
मुंबई.
जय जाधव, मुंबई. तुम्ही पायवारी केली ना?
नाही, मी जेजुरीत आलेलो.
जेजुरीत का?
माऊलींची पालखी गेली.
हा.
मग आज आता इथं उंडवडी.
ओके ओके बर बर, ठीक आहे, ओके.
उंडवडीतून आता बारामती.
धन्यवाद.
Thank you.
चल. गंध गंध गंध. माऊली गंध, माऊली गंध. गंध लावाय कोणच नाही.
माऊली गंध.
माऊली गंध.
थोडं लांब नाही या कसा.
माऊली गंध.
ताई गंध.
गंध. गंध. हा.
इकडे कस काय? माऊली गंध घ्या की. अहो लावा राव. हा.
काय होतंय सर?
हा.
कसं आहे?
गंध लावा नक्की.
मार्केट डाऊन आहे सर आज.
पाणी बॉटल घ्यायची.
हा?
हा.
<laughs> त्यांना विचारा, गंध लावतो, पाणी देता का?
हो, पाणी बॉटल एक थंड जरा.
कितीला आहे हो? हो, कितीला आहे? 20 रुपये.
आहेत तसे.
पाणी बॉटल 20 रुपये.
शेट कुठपर्यंत आले बजेट?
आणखीन पाणी बॉटल सुद्धा पैसे निघले. हा.
बोला.
त्या थोडं होतं द्या. टोपी थोडी.
काय होतंय?
काय गिराईक काय झालं नाही भावांनो. लोक आलेत बरं का, पुढनं गिराईक आलंय.
माझं काय म्हणणं आहे पब्लिकला,
आता हे गिराईक हा.
जर या धंद्यात तुम्ही नवीन असाल तर नाही उतरलेलं चांगलं आहे.
हा. तर बघूया की. माऊली गंध, हो गंध, माऊली गंध. गंध गंध लावला पण काय गंध कोण लावत नाही. एक एक माऊलीने आपलं 10 रुपये दिले त्या एकदम 10चा ठोका टाकला आता जस्ट.
नियमा खर्च निघाला.
आणि आपण तरी सांगायला आता विचारायचं, माऊली गंध, माऊली गंध, ओ माऊली गंध, माऊली गंध.
होय सर, तुमची युट्यूबला किती सबस्क्रायबर आहे?
हा. युट्यूबला 3.25 लाख सबस्क्रायबर आहे.
त्यांनी एक एक रुपया जरी दिला.
ओ माऊली गंध. <laughs> त्यांनी एक एक रुपया दिला तरी आमचं 3.25 लाख होत्याला काय. हा, बाकी बघतोय कोण आता हे. हा माऊली गंध.
ए.
माऊली गंध. हा माऊली. राहू द्या माऊली, राहू द्या, नसतं राहू द्या. जय हरी माऊली. 10 रुपये. तिकडे आम्हाला बुंदी दिली आहे.
जय हरी माऊली.
जय हरी.
अहो, तुम्ही आडवा ना उभा नका घेऊ हा.
आता प्लेट बी धरू, सगळंच करू.
मी धरली होती प्लेट, तुम्ही काय पुढे आला?
हे काय वाटतंय असं काय फुकट?
मला मला वाटतं इकडे मोफतच जेवण आहे, मोफतच जेवण आहे. आज मोफत आहे का होते दिंडी त्यांची काय?
आम्हाला नाही जेवून देणार.
हा, दिंडी काय ती. चला.
आम्हाला वाटलं तर फुकट जेवण आहे, पण काय कॅन्सल झालंय. चला.
गोप फुकट आहे लावा बिंदास
थोडस पाणी पाहिजे का?
पण नाही का? एका झाडाखाली किती वारकरी थांबलेत बघा, एवढ्या झाडाच्या सावलीला. म्हणून म्हणतोय झाडे लावा, झाडे जगवा. येऊ.
कोणती चप्पल घ्या माऊली, फक्त 100 रुपये. Sale sale sale. कोणती चप्पल घ्या माऊली, फक्त 100 रुपये. Sale sale sale. कोणती चप्पल घ्या.
फक्त 100 रुपये.
फक्त बॉडी मसाजर, मान दुखू द्या, पाठ दुखू द्या, कंबर दुखू द्या, गुडघे दुखू द्या, काही दुखू द्या.
हा, इधर 150 का? हा, 100 लय कराव.
मान दुखू द्या, पाठ दुखू द्या, कंबर दुखू द्या, गुडघे दुखू द्या, काही
चला माऊली बॉडी मसाजर, माऊली बॉडी मसाजर,
काही दुखू द्या.
माऊली बॉडी मसाजर. चला
फक्त 150 रुपयाला आहे. आता ऑफर मध्ये आहे. फक्त माऊलीची मसाज असं माऊलीची वारी असल्यामुळे ऑफर मध्ये आहे. चला माऊली, मान पाठ कंबर गुडघे वगैरे काही दुखू द्या, फक्त मसाज करायची.
माऊली एकदम मस्त आहे बघा, एकदम मस्त आहे. बिगर लाईटचा आहे, चार्जिंग नाही, काय नाही, एकदम मस्त आहे माऊली.
अहो एकदा तुम्ही बसला तुम्हाला मसाजची गरज नाही.
चला चला, बॉडी मसाजर आहे.
चला
हात पाय मान कंबर दुखीसाठी एकदम चांगला आहे.
हा चला माऊली, मसाजर मसाजर मसाजर, मान दुखू द्या.
चला चला माऊली, हे बॉडी मसाजर आहे.
हा
हे असं मान दुखायला लागली सगळं तर ते लाईटची वगैरे गरज नाही.
हा, याला लाईट नाही भेटली ना, फक्त
किती रुपये?
हा
150 रुपये, 150 रुपये माऊली, फक्त
किती रुपये
100.
फक्त माऊलीसाठी 150 रुपये,
हा हा हा, एक नंबर आहे, काय नाही माऊली एकदम मस्त आहे.
फक्त माऊलीसाठी 150 रुपये.
चला.
चला माऊली देऊ
हा
150.
150 रुपये, फक्त 150. पंढरपूर मध्ये गेला तर तुम्हाला 250 ला भेटणार. चला माऊली देऊ मसाजर, मान पाठ कंबर गुडघे वगैरे दुखत असेल तर फक्त चोळायचं,
हा हा करा. हा
वर करा. हा फक्त असं चोळायचं, हा सगळं कमी होणार. फक्त रस्त्याने चालताना जर तुमचे पाय दुखले, कंबर दुखले, काही दुखलं, फक्त खाली बसून फक्त.
ना ना, काय कस काय विषय?
हे वर घ्या थोडं. समजा.
चला आता जेवायला जाऊ कुठेतरी. बाबड्या आलाय, बाबड्याला जेवायला जाऊ.
हा, नाद नाही करायचा नानाचा. कसं आहे हा?
अगं बाई.
काय म्हणता मग नाना?
जेवायला जाऊ कुठेतरी.
नाही, आता हे काय वारीत पुढं मस्त मध्ये आपलं. नाना बरोबर आता शेंगा खातोया. मग बारामती आता पोचलोया. नाना म्हणतो जेवायला जाऊ, पण आता मला नको, आता संध्याकाळी जेवा जाऊ. तर शेंगा खातोय आता, भाज्या शेंगाच्या. नाना 100 नोट टाकली या.
दादा गंध नो गंध दादा गंध गंध लाव.
हा, पानाला घेऊन जावा. पैसे टाक हा, ओकेच. पानाला पैसे टाकले ते पानाला आपल्या गावाकडला दाखवा.
नाव सांगा.
चला.
गंध माऊली गंध नो इंदापूर. हा, अकलूज मध्ये कुठे? अच्छा, श्रीपूरला पाहून येत राहा.
हा, चला.
चल. असतील तर त्यांना, नसेल तर काही इश्यू नाही. हो हो, स्लो स्लो. Thank you. कोणाला लावायचं दादा गंध?
चला माऊली, चला मोर.
पाटील, हे दाखवा. चाल या इकडे.
<laughs> ओळखलं ना? आज काय शूटला झालं?
नावच लक्षात नाही पण आवाजावर.
हो ना? विकास क्रिकेट इंदापूर. पलीकडे चालूया आणि आपण इकडे झुणका भाकरी आणि ठेचा एकदम खतरनाक जेवण दिलं या. आता इथं आपण खाऊया <laughs> आणि एकदम मस्त जेवण आहे. तर बघूया कसं काय ठेचा एकदम खतरनाक, म्हणजे पालखीत असं जेवणाचं आहे ना, एक नंबर आनंद असतो या.
दिंडी क्रमांक 77 विठ्ठल पांडुरंग कोल्हे कुठं असेल त्यांनी इथे संपर्क साधावा.
ओके.
तुमचे माणसं वाट पाहत आहेत.
आपले फॉलोअर्स आहेत, त्यांना आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी आपला ओळखलंय. एकदम खतरनाक आहे झुणका भाकरी.
विठ्ठल वासुदेव कोल्हे कुठं असेल त्यांनी इथे संपर्क साधा. 77 दिंडी क्रमांक.
केदार सर, हा 1 2 3 हॅलो. हा. कोण्या साक्षर जाऊ आज नव्याने पुन्हा, अरे होण्या साक्षर जाऊ आज नव्याने पुन्हा, तुझ्यासाठी देशासाठी स्वतःसाठी स्वतःसाठी शिखरे जना रे माणसा, शिखरे जना रे माणसा,
स्वतःसाठी शिखरे जना रे माणसा, स्वतःसाठी शिखरे जना रे माणसा, स्वतःसाठी शिखरे जना,
तुझ्यासाठी शिखरे जना रे माणसा,
स्वतःसाठी शिखरे जना रे माणसा, स्वतःसाठी
गेली मानी जाऊ आता पुन्हा, स्वतःसाठी देशासाठी तुझ्यासाठी माणसा, तुझ्यासाठी शिखरे जना रे माणसा, तुझ्यासाठी शिखरे जना रे माणसा, तुझ्यासाठी शिखरे जना रे माणसा, तुझ्यासाठी शिखरे जना
Thank you.
रे माणसा, तुझ्यासाठी शिखरे जना.
ओके. मस्त ना?
माऊली तू करत गावी जाऊन
Thank you. हा ना?
माऊलीचे
ओके.
होतील मोठ्या ज्ञानाच्या गुणा रे मानसा, तुझ्यासाठी शिखरे जना
रे मानसा, तुझ्यासाठी शिखरे जना.
होण्याचा अक्षर जाऊ आज नव्याने पुन्हा, अरे होण्याचा अक्षर जाऊ आज मानसा, तुझ्यासाठी शिखरे जना. हार्दिक हार्दिक असं सहज स्वागत करण्यात येत आहे.
त्याचबरोबर दिंडी क्रमांक 38 नाव रे मानसा तुझ्यासाठी शिकरे मानसा, तुझ्यासाठी शिकरे होण्याचा जाऊ आज नव्याने पुन्हा, अरे होण्याचा मानसा, अरे हो, दिंडी क्रमांक 40 यांचं देखील स्वतःसाठी, देशासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी शिखरे रे मानसा.
इकडून या तुम्ही.
म्हणे देवा बरा केला कावा तुम्ही असून ब्रह्मचारी, म्हणे देवा बरा केला कावा तुम्ही असून ब्रह्मचारी.
परत नाही.
तुम्हाला व्हिडिओ कुठलं इथलंच का? बारामती. Okay, thank you.